नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओचा विषय कांदा पिकामध्ये अंतिम टप्प्यात शेवटच्या तीस पस्तीस दिवसामध्ये पात पिवळी न पडता कांद्याची फुगवण आपण कशी करू शकतो त्या संदर्भामध्ये खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघायचा आहे. साधारणतः मित्रांनो, उन्हाळ कांदा, गावठी कांदा ज्या ज्याला आपण म्हणतो त्यामध्ये एक साडेतीन चार साडेचार महिन्यापर्यंत वेगवेगळ्या ठिकाणचं वातावरण असेल, आपल्या जमिनीचं स्वरूप असेल, त्या संदर्भामध्ये किंवा त्या अनुषंगाने आपलं हार्वेस्टिंग होतं. कुठं साडेतीन महिन्यामध्ये होतं, कुठं चार महिने, सव्वा चार, साडेचार महिन्यामध्ये हार्वेस्टिंग होतं. मग आपल्याला साधारणतः अडीच पावणे तीन महिन्याच्या दरम्यान पुढचे तीस दिवस काही खताचा डोस द्यायचा आहे का, आणि कुठल्या दोन ते तीन फवारण्या घेऊन आपल्याला पात पण व्यवस्थित ठेवून कांद्याची एकसारखी चांगली फुगवण आणि टिकवण क्षमता वाढवण्यासाठी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे त्या संदर्भात आजचा व्हिडिओ बघायचा आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत, ज्या शेतकऱ्याच्या कांद्याच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
धनाजी मारुती वागज, मुक्काम पोस्ट शेटफळ, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. आपला Mobile number?
सोलापूर. सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी ब्याण्णव झिरो आठ एकावन्न.
आपण डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळखता?
पाच वर्षापासून.
काय काय पिकं आपण डॉक्टर किसानचे रजिस्टर म्हणजे प्लॉट रजिस्टर करून शेड्यूल वापरून काय काय पिकं घेतले आपण आतापर्यंत?
मी पहिल्यांदा दोन हजार एकोणीसला का एकोणीसला सुरुवात स्टार्टिंगला डाळिंब प्लॉट केला होता. त्याच्यानंतर टोमॅटो, डाळिंबात बी भरपूर मला फुलकळी निघत नव्हती, हा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे फुलकळी भरपूर निघाली, त्यावेळेस चांगले पैसे झाले. पुन्हा मग रोगाने गेली भागा विषय वेगळा. आणि कांदे आणि टोमॅटो तर काय उत्कृष्टच आहे.
टोमॅटोमधला अनुभव सांगाल का तुम्ही?
टोमॅटोचं कसं व्हायचं, आमच्याकडे लाल कोळी यायचा, कधी थ्रिप्स यायचं, कधी असं ते फळ पोखरण्याचे डंक यायचं, त्यामुळे आमचा खर्च पण निघत नसायचा. मग ज्यावेळेस पहिल्यांदा गेल्या वर्षी टो दोन वर्षापूर्वी डॉक्टर किसानचं आम्ही हे घेतलं, मार्गदर्शन घेतलं, त्यावेळेस आम्हाला इतका म्हणजे आता प्रतिसाद असा भावाचं काय हातात नाही, पण उत्कृष्ट माल एकदम मार्केटला एक नंबर विकला गेला.
नफा झाला का त्याच्यातून?
नफा हो नक्की.
नक्की. मित्रांनो, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेतली. आपण त्यांच्याच प्लॉटमध्ये या ठिकाणी जर बघितलं, साधारणतः अडीच महिन्याचा कांदा आहे. आपण ही मान या ठिकाणी बघू शकतो, कांद्याची साईज पुढच्या एक ते सव्वा महिन्यामध्ये हार्वेस्टिंग होईल. मग याची फुगवण करण्यासाठी अंतिम टप्प्यामध्ये दहा बारा दिवसातून दोन फवारण्या, म्हणजे शेवटच्या तीस पस्तीस दिवसात फक्त दोन फवारण्या करायच्या आहे. आणि तुमच्याकडे जर ड्रीपची व्यवस्था आहे, या ठिकाणी ड्रीप केलेला आहे, वरंबा आहे आणि ड्रीपवर लागवड केलेली आहे, तुम्ही बघू शकतात. मग अशा वेळेस साधारणतः हार्वेस्टिंगच्या तीस दिवस अगोदर तुम्हाला एक ड्रीपचं ॲप्लिकेशन आजच्या व्हिडिओमधून सांगतो. एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक आणि त्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे सहा ते आठ किलोपर्यंत. नीट लक्षात घ्या, सहा ते आठ किलोपर्यंत तुम्हाला S O P S O P या पाण्यामध्ये विरघळून घ्यायचं आहे. एस ओ पी म्हणजे काय? पोटॅश.
आपल्याला सल्फेट ऑफ पोटॅश ज्याला आपण म्हणतो, सल्फेट फॉर्ममधलं पोटॅश एम ओ पी घ्यायचं नाही आहे, एस ओ पी तुम्हाला सहा ते आठ किलोपर्यंत घ्यायचं आहे, ते ड्रिपमधून देऊन घ्यायचं आहे. त्यानंतर हे पातीचे शेंडे पिवळे पडू नये, दवबादडा असेल, ढगाळ हवामान असेल, एक फवारणी त्या ठिकाणी महत्त्वाची आहे. प्लॅटिनम पाचशे मिली, साप नावाचं बुरशीनाशक ज्याच्यामध्ये दोन कंटेन आहे, कॉपर आणि एम पंचेचाळीस हे किंवा कॉपर चारशे ग्रॅम, एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम हे ॲड करून आणि कराटेसारखं बुरशी कीटकनाशक दोनशे मिली असा एक स्प्रे त्या ठिकाणी करून घ्यायचा आहे. त्यानंतर दहा दिवसांनी शेवटची फवारणी तुम्हाला करायची आहे. सक्षम पाचशे मिली, सक्षम पाचशे मिली दोनशे लिटरला Agitech C P P U, Orchid Crop Science Agitech C P P U दोनशे मिली, तेरा झिरो पंचेचाळीस पाचशे ग्रॅम आणि बोरान शंभर ग्रॅम. या पलीकडं अंतिम तीस पस्तीस दिवसामध्ये कांद्यामध्ये कुठल्याही अतिरिक्त खर्च न करता चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी टिकवण क्षमता असेल, फुगवण असेल, जो कांदा आपण साठवणूक केली तीन ते चार पाच महिन्यापर्यंत तो टिकू शकतो. त्यासाठी अगोदर देखील सुरुवातीपासून रासायनिक खतांचे डोसेस कसे दिले पाहिजे ते व्हिडिओ देखील आहे. बऱ्याचशा ठिकाणी गावठी उन्हाळ कांद्याचं उत्पादन शेतकरी घेतो, परंतु हा कांदा असा आहे की याची साठवण करून ज्यावेळेस बाजारभाव आपल्याला वाढ वाढतील त्यावेळेस मार्केटमध्ये नेता येतो. परत एकदा शेतकऱ्याकडे येतो. थोडंसं एक प्रश्न विचारतो की गेल्या चार पाच वर्षापासून तुम्ही डॉक्टर किसानला ओळखता, वारंवार तुम्ही डाळिंब असेल, टोमॅटो असेल, झेंडू असेल, कांदा पिकामध्ये मार्गदर्शन घेताय, तर हे सगळं का वारंवार घेण्यापाठीमागचं काय कारण आहे?
कारण असं आहे की आमच्या पद्धतीने जर शेती करायची म्हणजे खर्च जास्त व्हायचा आणि उत्पादन कमी व्हायचं. मग आणि त्याच्यामुळं असं केलं ना की एक यूट्यूबवर बघत बघत एक सरांचा व्हिडिओ बघितला, त्यावेळेस त्यात त्यातून आम्हाला समजलं की मग परत सरांनी सांगितलं प्लॉट बुकिंग करा, रजिस्टर करा. मग पहिल्याच प्रयत्नात असं आलं की आम्ही पहिल्याच टोमॅटोचा प्लॉट रजिस्टर केला, त्यात पैसे भरपूर राहिले, खर्च कमी आणि पैसे उत्पादन भरपूर झाले. पण गेल्या वर्षी मी झेंडूचा प्लॉट पण रजिस्टर केला होता आणि मला तर त्यातली काही माहिती नव्हती, पण झेंडूच्या प्लॉट ही चांगलं उत्कृष्ट मार्केटमध्ये शेवटपर्यंत एक नंबर माल विकला माझा.
खूप चांगली प्रतिक्रिया दिली. इथं डॉक्टर किसानची वा वा प्रत्येक वेळा मी सांगत असतो, जे तुमच्यासोबत घडतं तेच महाराष्ट्रातील सगळ्या शेतकरी बांधवांना तुमची प्रतिक्रिया सांगा. शेतकऱ्याचा नंबर दिलेला असतो. अजून एक त्यांचे नातेवाईक माझ्यासोबत उभे आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
रमेश भगवान पाटील, उपळाई ठोंगे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
तुम्हाला डॉक्टर किसानबद्दल कुठून माहिती मिळाली?
असंच दोन वर्षाखाली ह्यांनी प्लॉट बुक केल्यानंतर आमच्या मेहुण्यांनी मग अं, मला बी ते म्हणले आज ते माझ्याकडे, मग मी पण अं, मग केला द्राक्षाचा प्लॉट.
बर, काय अनुभव आला?
मग द्राक्षाचा प्लॉट उत्कृष्ट, बाकी सगळं व्यवस्थित झालं, पण शेवटच्या टप्प्यात थोडी मम्मीचा प्रॉब्लेम दोन वर्ष झाले यायला लागला.
ओके, तुम्ही करत असताना आणि डॉक्टर किसानचं शेड्यूल वापरल्यावर काही बदल जाणवला का?
बाकीचं सगळं व्यवस्थित माल जाणवला, जरा खर्चात कमी वाटलं आणि क्वालिटी बी चांगली.
नक्कीच शेतकरी मित्रांनो, आज गेल्या चार वर्षापासून जो शेतकरी जुडलाय, पहिल्यांदा चार वर्षात त्यांच्या शेतावर बांधावर या ठिकाणी येण्याचं आज योग जुळून आला. आणि हा कांद्याचा व्हिडिओ घेत असताना प्रामुख्याने बाजारभाव तुमच्या माझ्या कुणाच्याही हातात नाही, परंतु आपल्या हातात काय, आपली शेती करत असताना आपल्या शेतीला, आपल्या मातीला जिवंत कसं ठेवता येईल, सुपीक कसं बनवता येईल आणि ती सुपीक बनवताना प्रामुख्याने आपल्याला कमीत कमी खर्चात जास्त उत्पादन कसं घेता येईल, त्यासाठी वारंवार Doctor Kisan वेगवेगळे व्हिडिओ यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला देत असतो. म्हणून तुम्ही जर चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करायचं आहे. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब का करायचं आहे की वेगवेगळी शेती आपण करतो, फळभाज्या असतील, पालेभाज्या असतील, त्याचप्रमाणे फळशेती असेल, कांदा शेती असेल, डाळिंब असेल, द्राक्ष असेल, पपई असेल, झेंडू असेल, फुलशेतीमध्ये या सगळे व्हिडिओ त्यामध्ये देण्याचा माझा प्रयत्न असतो. आणि दोन हजार चोवीसची नवी आशा, नवी आशा नवी दिशा घेऊन काही व्हिडिओ, दोन तीन व्हिडिओ आतापर्यंत दिले, काही व्हिडिओ येत्या काही दिवसामध्ये तुम्हाला देण्याचा प्रयत्न असेल. आज सोलापूर जिल्ह्यामधून कांद्या पिकाचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.